नमस्कार मंडळी, टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय मालिका म्हणजेच ठरलं तर मग. TRPमध्ये देखील ही मालिका प्रथम स्थानावर कायम असते. मालिकेतील सगळेच पात्र एक से बढ़कर एक आहेत. मग ती सायली असो किंवा तन्वी, सगळेच पात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहेत. मात्र मालिकेतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मालिकेतील एक अभिनेत्री खऱ्या आयुष्यात एका गंभीर आजाराशी झुंज देत आहे. तर जाणून घेऊ कोण आहे ती अभिनेत्री आणि काय आहे संपूर्ण माहिती. मालिकेत सुमन हे पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजेच shradha ketkar वर्तक. सध्या ती तिच्या पात्रामुळे खूपच चर्चेत आली आहे. भोळी भाबडी सुमन आपल्या नवरा नागराज यांचा मार जाच मुकुटपणे सहन करत आहे. खऱ्या आयुष्यातही ती एका रोगाचे पालनपोषण करत आहे. तिला कानासंबंधी एक मोठा आजार आहे. तिच्या एका कानातून सतत कुकरच्या शिट्टीसारखा आवाज येतो. त्या रोगाला टिनिटस असं म्हणतात आणि तो कधीही बरा होणारा रोग नाही. त्यामुळे मला शूटिंगच्या वेळी खूप त्रास सहन करावा लागतो. मला कधी कधी संवाद देखील ऐकू येत नाहीत. त्यामुळे 17 वर्ष मी या मनोरंजन क्षेत्रापासून दूर राहिली होती. पण आता हे मी स्वीकारलं आहे आणि जोमाने काम करत आहे. त्यामुळे मी कामाच्या वेळी हेअर रिंग देखील वापरते.
तर मंडळी, तुम्हाला मालिकेतील सुमन हे पात्र आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.